जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स स्थापन करण्यास का? नार्कोटिक्स कायदा या व्यवसायातील आर्थिक उलाढालीमुळे अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत हा विषय येतो, तरी माझी आपल्याला विनंती राहील सरकारला केंद्रीय अर्थमंत्री यांना एम डी ड्रग्जवर आणखी कठोर कारवाई प्रतिबंध लावण्याबाबत आपण विनंती करणार आहेत का? तसेच या धंद्याला जे यापूर्वीचे ड्रग्ज माफिया सापडले, यांचे यापूर्वी राजकीय संबंध सापडले, त्यांना केकच्या माध्यमातून काही आमच्या संगमनेरातील राजकीय नेते केक भरवताना सापडले. दोन दिवसापूर्वी जी गांजाची कारवाई झाली त्या गांजाच्या कारवाईचा आरोपी सुद्धा यापूर्वीचे जे तिथले माजी आहेत त्यांच्या गाडीमध्ये फिरताना सापडलेले आहे. तर माझी या निमित्ताने आपल्याला विनंती राहील का हे जे पोलीस प्रशासनावरती सुद्धा स्थानिक काही माजी प्रतिनिधींकडून दबाव आणण्याचा प्रयत्न या ड्रग्ज या प्रकरणी झाला होता.
प्रश्न आपण प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, प्रश्नच माझा आहे का यामध्ये हे ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी ड्रग्सचं प्रमाण वाढलंय, हे ड्रग्सचं प्रमाण वाढलंय, कारवाई फक्त नावापुरता न होता याच्यावरती कठोर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आज सात आरोपी होते, त्यातले तीनच जणांना अटक करण्यात आली, चार जण अजून सुद्धा अटक झालेली नाही. मागच्या वेळेस सांगितलं गेलं एम पी डी अंतर्गत एकावर कारवाई झाली, अतिशय खोटं उत्तर त्यावेळेस दिलं गेलं होतं. आज सुद्धा माझं म्हणणं आहे याच्यामध्ये सात आरोपी असताना चार जणांना अजून अटक का झाली नाही? या कठोर कारवाई करून एम डी प्रकरणातील दोषींना फास्ट ट्रॅक न्यायालयात त्यांच्यावरती खटला चालवणार का? एन डी पी एस कायद्यातील कलम सत्तावीस ए अंतर्गत पोलिसांना अधिकार देणार का? आणि हे जे आहेत यांच्यावरती जे राजश्रय यांना मिळतोय, जे राजकीय लोक यांना पाठबळ देत आहे, यांच्यावरती सुद्धा यांना तुम्ही सह आरोपी करणार का?
चला, मंत्री महोदय उत्तर द्या.
सन्माननीय अमोल खताळ साहेबांनी या ठिकाणी संगमनेर शहरातली एक घटना सांगितली, ती गोष्ट खरी आहे. त्या तीन आरोपींना अटक करण्यात आली, आरोपींना न्यायालयीन कोठडी देखील त्या ठिकाणी झाली, परंतु त्यांना शंका आहे की अजून काही आरोपींना राजकीय दबावापोटी अटक झालेली नाही, याची पुन्हा सखोल चौकशी करण्यात येईल. असा कुठलाही राजकीय दबाव शासनावर किंवा प्रशासनावर नाही. जर का आपल्याला याच्यामध्ये शंका वाटते तर निश्चितपणे पुन्हा एकदा सखोल कारवाई करण्यात येईल. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला वारंवार सूचना दिलेल्या आहे की ज्या प्रशासनातल्या ज्या देखील अधिकाऱ्याचा थेट संबंध ह्या ड्रग्स रिलेटेड व्यवहाराशी राहील किंवा व्यापाराशी राहील त्याच्यावर थेट निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. याच्यामध्ये देखील सखोल चौकशी करण्यात येईल. कुठलाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नसून आपल्याला सांगतो की संपूर्ण राज्यामध्ये याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता अँटी नार्कोटिक सेलची स्थापना जिल्हा न्याय आणि तालुका स्तरानिहाय केली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील या अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस घटकांमध्ये व प्रत्येक तालुका स्तरावर स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन केलेले असून सदर पथकांद्वारे अंमली पदार्थ तस्करी रोखण्याकरिता विनाविलंब कारवाई करण्यात येत आहे.